नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
छातीठोक आश्वासन पण शून्य कामगिरी. चौल-आग्राव रस्त्याचे काम सहा महिने रखडले, ग्रामस्थांचा संताप उसळला. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून मंजूर झालेल्या चौल-आग्राव रस्त्याच्या कामाला सहा महिने उलटूनही एकाही खड्ड्याला हात लावलेला नाही. ही बाब म्हणजे प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनाचा आणि निष्काळजीपणाचा कळस मानावा लागेल. सुमारे तीन किलोमीटर लांबीचा हा महत्त्वपूर्ण रस्ता सहा डिसेंबर दोन हजार चोवीस मे सुधाकरा इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड, हैदराबाद या ठेकेदार कंपनीला दिला होता. कामाचा कार्यारंभ आदेशही देण्यात आला. मात्र प्रत्यक्षात आजतागायत एक इंचही खोदकाम झालेले नाही. या अकार्यक्षमतेविरोधात समस्त चौल ग्रामस्थ आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांनी सव्वीस जून रोजी जिल्हाधिकाऱ्यांना थेट निवेदन दिले. विशेष म्हणजे त्याच दिवशी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी आलेले रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनाही हे निवेदन देण्यात आले. त्यांनी तात्काळ कार्यकारी अभियंत्यांना काम सुरू करण्याचे आदेश दिले, पण प्रशासनाने या आदेशालाही केराची टोपली दाखवली. रस्त्याच्या या दुरावस्थेमुळे रोजच्या रोज सुमारे आठ ते दहा हजार नागरिकांना चिखल, खड्डे आणि धुळीतून प्रवास करावा लागत आहे. रिक्षाचालक या भागात जायला स्पष्ट नकार देत असून शीतळादेवीकडे म मंदिराकडे येणारे भाविक व पर्यटकसुद्धा त्रस्त झाले आहेत. याचा थेट परिणाम स्थानिकांच्या रोजगारावर झाला आहे. पर्यटनावर अवलंबून असलेल्या अनेक दुकानदारांची उपजीविका धोक्यात आली आहे. विशेष म्हणजे आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी खुद्द अभियंता आणि ठेकेदारांनी पाहणी करत काम लवकरच सुरू होईल असे सांगून आश्वासन दिले होते. मात्र हे आश्वासन देखील निव्वळ गाजर दाखवण्यापुरतेच ठरले. प्रत्यक्षात एकही काम सुरू झालेले नाही. ग्रामस्थांचा इशारा स्पष्ट आहे की जर पावसाळ्यापूर्वी सर्व खड्डे बुजवून रस्ता पूर्ववत करण्यात आला नाही तर चौल बंदरासहित तीव्र चौल बंदसहित तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि या उद्रेकास जबाबदार असलेल्यांवरच कायदेशीर व सामाजिक दडपण आणले जाईल. प्रश्न उपस्थित राहतो की विकास कामांसाठी निधी मंजूर होतो, आदेश निघतात, ठेकेदारही ठरतो, मग काम का रखडते? जबाबदार कोण? आणि सामान्य माणसाने हा त्रास अजून किती सहन करायचा? आवाज महामुंबईचा चॅनेल्ससाठी निलेश फुंडेंसह तृप्ती भोईर, रेवदंडा.